बघू शकतो की किती छान असा भरलेला ड्रेस आहे आणि त्याला हात सुद्धा मस्त असे नेटचे दिलेले आहेत, त्याच्यामुळे एकदम इंडो वेस्टर्न लुक सुद्धा तुम्हाला हवा असेल तर छान वाटेल.
हम्म. दुपट्टा पण सोबर आहेत. टॉप, दुपट्टा, आणखी पॅन्ट आणि पर्स.
वाव, आणि पर्स सुद्धा आहे याच्यावर. वाव, पर्स सुद्धा आहे याच्यावर. मला आवडलाय हा ड्रेस. हाय, हॅलो, नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. मंडळी, आज मी गांधी मार्केटमध्ये जाते आणि गांधी मार्केटमध्ये ना मला असं एक शॉप दिसलेलं आहे जिथे लेगिन्स कुर्ती, म्हणजे जर तुम्हाला रेडीमेड लेगिन्स कुर्ती हवी असतील तर ते कुर्तीचं कलेक्शन मी तुम्हाला दाखवणार आहे. मला एक खूप सुंदर दुकान दिसलेलं आहे गांधी मार्केटमधलं. साडेसहाशे रुपयांपासून स्टार्टिंग प्राइस आहे आणि साडेसहाशे रुपयाला त्यांच्याकडे खूप सुंदर असे क्लासिक कलेक्शन आहे. आपण ते सगळं बघूयात. पण जर तुम्हाला या लोकेशनला पोहोचायचं असेल तर तुम्हाला कसं यायचं आहे, माटुंगा आणि Sionच्या मध्ये जे गांधी मार्केट आहे त्या गांधी मार्केटमध्ये यायचं आहे. आता मागेच हा बोर्ड आहे गांधी मार्केटचा, तिथून तुम्हाला सरळ आतमध्ये जायचं आहे. आतमध्ये गेल्यावर पहिला राईट मारायचा आहे. राईट मारल्यावर पहिलं दुकान जे आहे तेच त्यांचं आहे आणि आपण तिकडे जाऊयात, त्यांच्याकडचं कलेक्शन बघूयात. सो ईस्टर्न एक्सप्रेस हायवेलाच गांधी मार्केट आहे, लेफ्ट हँड साईडलाच ईस्टर्न एक्सप्रेस हायवे माझ्या राईट हँड साईडला आणि लेफ्ट हँड साईडला हा बोर्ड आहे. तिथून सरळ सरळ आतमध्ये गेलं की त्यांचं दुकान, आपण जाऊयात आतमध्ये या. तर इथून सरळ असं गेलं ना की पहिलंच राईटचं दुकान आहे आणि सरफराज आहेत या दुकानातले आता माझ्यासोबत, जे मला इकडचं सगळं कलेक्शन दाखवणार आहेत. खूप खूप स्वागत तुमचं Lokmat Sakhiमध्ये. आणि तुमच्याकडे छान असं साडेसहाशे रुपयांपासून कलेक्शन सुद्धा आहे ना, मला ते बघायला आवडेल.
हो,
आणि कोणतं कोणतं कलेक्शन आहेत आपण दाखवूयात आपल्या प्रेक्षकांना.
हे बघा ना, इथं आपण एट फिफ्टीला आहेत.
हा, हे एट फिफ्टीचे आहेत.
एट फिफ्टी, साडेसातशे.
साडेसहाशेचे कोणते आहेत?
हे बघा.
अच्छा, हे सिक्स फिफ्टी वाले आहेत का?
हां हां हे सर्व सिक्स फिफ्टीवाले आहेत.
कॉटनचे आहेत आता.
हा बघा, त्याच्यामध्ये डिझाईन बघा, कापड बघा.
हा,
हम्म.
वाव, म्हणजे कॉडसेट आहेत साडेसहाशेला आणि कॉटनचे आहेत ना प्युअर.
हां, हे पण कॉटसेट आहे, कॉटनचे.
म्हणजे ते गरमीत सध्या गरमी सुरू झालेली आणि
नाही, कॉटनचे आहेत, बाकी चांगले पॅटर्न आहे. त्याच्यामध्ये कलर आहे एक, दोन, तीन, चार, चार कलर आहेत.
वाव किती सुंदर आहेत. पण हा ब्लॅक बघूयात आपण एक.
हा बघा, ब्लॅक पण छान आहे.
हो, किती सुंदर वाटतोय. साडेसहाशेला म्हणजे खरंच खूप छान आहे आणि कपडा पण अजिबात ट्रान्सपरंट वगैरे नाही, अस्तर आहे आतमध्ये हे बघा.
ट्रान्सपरंट नाही, पतला असतात, जास्ती मोठंसं नाही.
आणि पॅन्ट बघूयात आपण ह्याची एक.
हा बघा,
पॅन्टला सुद्धा खालून अशी छान बॉर्डर दिलेली आहे.
हे बघा, हे पण नवीन डिझाईन आहे सोबर आयटममध्ये. हा पण बी कॉटसेट आहे.
हे पण कॉडसेट, हे पण साडेसहाशेला.
हो, सहाशेला आहे.
आणि तुम्ही काही कमी वगैरे करतात थोडं?
नाही, आमच्याकडे फिक्स प्राईस आहे.
Fix rate.
हा हो, हा बघा,
सो साडेसहाशे रुपयाला तुम्हाला हे छान छान कॉडसेटचं खूप सुंदर कलेक्शन मिळणार आहे. वेगवेगळे कलर्स ऑप्शन आहेत. साईज काय अवेलेबल आहेत?
size M to double X L, M to double X L.
M to double X L. आणि हे किती वाजता सुरू होतं तुमच्या इकडचं दुकान?
आमच्या इकडे दुकान बारा वाजता चालू होणार आणि रा हा बारा ते रात्री नऊ वाजता.
दुपारी बारा ते रात्री नऊ वाजेपर्यंत. तर दुपारी तुम्हाला इकडे यायचं असेल तर दुपारी बारा ते रात्री नऊ वाजेपर्यंत यायचंय.
हम्म.
हे आता सुरुवातीला जे मी दाखवते ते कॉडसेट आहेत. खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहे ते बघा.
हे बघा, कॉट शर्ट पाहिजे तर कॉट शर्ट पण आहे आणि लॉंग टॉप आणि पॅन्ट, खालती पॅन्ट आहे तो
कॉडसेटचं खूप सुंदर कलेक्शन. हा हा पण असं कुर्ती आणि टॉप सुद्धा आहेत का? हे पण कुर्ती टॉपच आहे, खादी मटेरियल.
कुर्ती टॉप. त्याच्यामध्ये चार त्याच्यामध्ये चार कलर आहेत.
हम्म हम्म आणि हे उन्हाळ्यात खूप छान ना घालायला, मस्त असं कॉटनचे खादी मटेरियल मध्ये जर तुम्हाला असे कुर्ती आणि लेगिन्स, कुर्ती आणि पॅन्ट हवी असेल तर ते तुम्हाला साडेसहाशे रुपयात मिळणार आहे.
खादी मटेरियलमध्ये. हा हा बघा काश्मीरी वर
मस्त, वाव किती छान आहे.
हा पण सिक्स फिफ्टीला आहे.
हम्म हा कोणता पॅटर्न आहे? आलिया कट.
आल्या.
हा, हे साडेसहाशे रुपयाला तुम्हाला आलिया कट सुद्धा मिळणार आहेत.
हे बघा वन पीस गाऊन आहे.
हे पण साडेसहाशे.
हा त्याच्यामध्ये दुपट्टा आणि ती वन पीस गाऊन.
वाव, दुपट्टा सुद्धा येतो याच्यासोबत.
हा
हम्म किती सुंदर आहे.
हे बघा दुपट्टा आहे
आणि याचबरोबर तुम्हाला इथे छान अशी लेस सुद्धा दिली जी तुम्ही पाठीमागून बांधू शकता. आणि मस्त असा मोठा असा तुम्हाला अनारकली टाईप हवा असेल ना तर तो आहे. आणि यासोबत तुम्हाला अशी मस्त दुपट्टा सुद्धा मिळणार आहे.
अनारकली स्टाईल.
दुपट्टा पण किती सुंदर आहे, आपण बघू शकतो बघा, दुपट्टा पण छान आहे.
हे बघा
सगळं साडेसहाशे रुपयाला, सिक्स फिफ्टी पासून सुरुवात आहे इकडे. हे काय?
आपण बी एक आलिया कटमध्ये सिक्स फिफ्टीला आहे.
आलिया कट. हम्म सिक्स फिफ्टी. ओके.
त्यानंतर हा बघा एट फिफ्टीला बघा किती पण छान आहेत. हे बघा सब नवीन नवीन डिझाईन पण आहे.
हो, एक आणि
हे बघा हो हो बघा हे
लग्नासाठी वगैरे एकदम परफेक्ट आहेत ना, पुढच्या पार्टी वेअर साठी, लग्नासाठी, पूजेसाठी. थ्री पीस ड्रेस सिक्स,
हे थ्री पीसमध्ये ड्रेस एट फिफ्टी.
तीन पीस म्हणजे तुम्हाला ओढणी, दुपट्टा, सॉरी दुपट्टा, कुर्ता आणि पॅन्ट हे तुम्हाला साडे एट फिफ्टीला, म्हणजे खूपच स्वस्त मस्त रेंजमध्ये आणि कपडा पण मस्त आहे.
येस आणि पॅन्ट हां एट फिफ्टीमध्ये. हो त्याच्यामध्ये कलर बघा, एक दोन तीन चार पाच कलर आहेत.
हा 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 ह्याच्यामध्ये
एक दोन तीन चार पाच कलर आहेत त्याच्यामध्ये.
वाव, व्हाईट पण खूप सुंदर वाटतोय.
हा बघा था हे हे पण थाउजंडमध्ये नवीन डिझाईन बनारसी दुपट्टा आहेत.
बनारसी दुपट्टा आहे ह्याच्यावर.
हो पॅटर्न पण सोबरी होते, सोबर होतात.
वा
त्यानंतर बघा दुपट्टा बघा, दुपट्टा पण व मजबूत आहे.
किती सुंदर आहे. आणि हे मुळात त्यांना लग्नासाठी वगैरे छानच वाटतात ड्रेस.
हे बघा
आणि कोणाला गिफ्ट वगैरे द्यायचे असेल तरी पण किती सुंदर आहेत ना.
तो तरी पण छान आहे.
वाव, हे तुम्हाला हजार रुपयाच्या रेंजमध्ये हवे असतील तर हे असे भरलेले ड्रेस सुद्धा आहेत, खूप सुंदर आहे.
हा बघा हे बघा हजारमध्ये.
वा, पूर्ण भरलेला ड्रेस आहे हा हजार मध्ये. आपण बघू शकतो की किती छान असा भरलेला ड्रेस आहे आणि त्याला हात सुद्धा मस्त असे नेटचे दिलेले आहेत, त्याच्यामुळे एकदम इंडो वेस्टर्न लुक सुद्धा तुम्हाला हवा असेल तर छान वाटेल.
हम्म. दुपट्टा पण सोबर आहेत.
आणि दुपट्टा एकदम सोबर आहे, म्हणजे तेच की कुर्ता भरीव असेल तर.
हे बघा हे या इकडे हा पण हजारला आहे.
हे कितीला आहे?
नवीन नवीन डिझाईन आहेत थाउजंडमध्ये.
वाव, थाउजंड रुपीज मध्ये, एक हजार मध्ये तुम्हाला हा असा मस्त भरलेला ड्रेस मिळणार.
हो
हे पण हजारचे आहेत.
सर्व हजार.
वाव, छान आहेत. आणि कपडा किती मस्त सुंदर आहे, असं सॉफ्ट मटेरियल आणि असा जाडसर कपडा आहे, सॉफ्ट आहे आणि जाडसर सुद्धा आहे.
हे बघा
वा, बघा हे तुम्हाला असे पॅटर्न हजार रुपयात मिळणार आहेत. इथे सुद्धा जे वर सगळे दिसतात ना ते हजार मध्ये आहेत, पण ते पण बघूयात.
आपण हे सगळे जे आहेत ते हजार मध्ये आहेत, बरोबर ना? हा हजारलाच आहे ना?
आपण हजारमध्ये.
हजार मध्ये आहेत.
हो, मल्टी टॉप,
आणि वाव, सो सिम्पल जर तुम्हाला असं काही ऑफिससाठी, रेग्युलर ऑफिस वेअरसाठी जरी हवं असेल तरी पण मिळतात.
टॉप वेगळी होती आणि पॅन्ट
त्याचबरोबर कॉटनमध्ये सुद्धा आहेत का हजारच्या रेंजमध्ये?
नाही, त्याच्यामध्ये ज जॉर्जेटमध्ये सर्व सर्व जॉर्जेट आहे.
जॉर्जेटमध्ये, सगळं जॉर्जेटमध्ये नाही आहेत का?
हां, आमच्याकडे कॉटन नाही आहे. हां, हो, कॉट.
फक्त तेच तेवढं आहे ना कॉटनमध्ये सिक्स फिफ्टी वाले
हां, हे बघा, आमच्याकडे हे आतमध्ये होतं दुकानवर दोन हजारला, आमच्याकडे बाराशे पन्नास. हा बघा, बाराशे पन्नास.
बाराशे पन्नासला.
त्याच्यामध्ये टॉप, दुपट्टा,
वाव,
आणखी पॅन्ट आणि पर्स.
आणि पर्स सुद्धा आहे याच्यावर. वाव, पर्स सुद्धा आहे याच्यावर. मला आवडलाय हा ड्रेस. आणि ह्याच्यामध्ये कलर्स ऑप्शन आहेत
कलर त्याच्यामध्ये ब्लॅक आहे.
आणि प्रत्येक ह्याच्यामध्ये तुमच्याकडे कलर्स ऑप्शन सुद्धा आहेत ना अवेलेबल?
दो हां, त्याच्यामध्ये दोन कलर आहे, ब्लॅक आणि पर्पल. हे बघा, ब्लॅक किती छान आहे, खूप सुंदर वाटतं.
नाईस, किती छान आहे. आपण बघू शकतो की किती मुळात आहे ना स्वस्त मस्त रेंजमध्ये, खरंच खूप स्वस्त मस्त रेंजमध्ये.
हम्म. हो, आमच्याकडे एकदम स्वस्त आहे, जास्ती मांग नाही. पीस पण वेगळी होते आमच्याकडे.
हो, अजिबात महाग. हो, आणि हा आपण एक जांभळा रंगाचा बघूया.
हे
सेम, हा सेम, तो सेमच आहे ना?
नाही, डिझाईन पण वेगळी आहे.
वेगवेगळी डिझाईन आहे का ते आणि बाजूची?
हो,
ओके, सो तुम्हाला असं पण काही हवं असेल ना छान असे फ्रेश कलर, तर असे पण फ्रेश कलर सुद्धा तुम्हाला मिळणार आहेत.
एट फिफ्टी.
हे एट फिफ्टीला आहे आणि एकदम सुंदर फ्रेश कलर्स आहेत. मला खूप आवडलं यांच्याकडचं कलर कलेक्शन. मुळात स्वस्त मस्त कले स्वस्त मस्त दरात सुद्धा आहे.
ठीक आहे, हा पण एट फिफ्टीला आहे.
हा पण एट फिफ्टी.
हां,
किती छान, हे घातल्यावर खूप सुंदर वाटतात, कलर उजळून दिसायला होतं आणि बारीक सुद्धा दिसाल तुम्ही थोडे.
खूप सुंदर वाटतात. त्याच्या हा दुपट्टा बघा,
तो दुपट्टा पण छान आहे मस्त.
हा पॅन्ट आहे.
असे हा दुपट्टा आणि ह्याच्यावर हा कुर्ता किती सुंदर वाटतो आपण बघू शकतो. अंगावर खूप उजळून दिसेल हा ड्रेस.
हे बघा, हा पण एट फिफ्टी.
हा पण एट फिफ्टी.
येस.
वाव, पण हा पायजमा आणि कुर्ता असेल ना फक्त
नाही, दुपट्टा पण आहे.
एट फिफ्टीला?
हो,
वा, एट फिफ्टीला कुर्ता, पायजमा आणि दुपट्टा. दुपट्टा किती सुंदर आहे आपण बघू शकतो. सॉफ्ट मटेरियल मधला दुपट्टा आहे. मस्त कलेक्शन आहे इकडचं, मला प्रचंड आवडलेलं आहे. सो तुम्हाला सुद्धा हे सगळं कलेक्शन आवडलं असेल, रेंज आवडली असेल तर नक्की आम्हाला तर खूप आवडलेली आहे.
ठीक आहे,
आणि मुळात सगळं रिझनेबल प्राइस मध्ये आहे. मला खूपच कलेक्शन इकडचं आवडलेलं आहे.
हजारमध्ये.
वाव, हा पण एक ते दाखवतात हजार मध्ये. वा, आणि ह्याचे दुपट्टा कॉन्ट्रास्ट आहे,
हे बघा, दुपट्टा पण मस्त आहे, कॉन्ट्रास्ट.
दुपट्टा थोडा कॉन्ट्रास्ट येणार आहे. आणि हा आहे त्याच्यावरचा कुर्ता. खूप सुंदर आहे तुमच्याकडचं कलेक्शन, मला खूप आवडलेलं आहे. तुम्ही सुद्धा इथे नक्की या, व्हिजिट करा आणि इकडे खूप सारी शॉपिंग करा. प्राईसच्या बाबतीत हे दुकान खरंच खूपच स्वस्त मस्त रेंजमध्ये आहे आणि तुम्ही क्वालिटी म्हणाल तर क्वालिटी तर खरंच खूप सुंदर आहे. इकडे नक्की या, व्हिजिट करा आणि इकड इकडनं शॉपिंग सुद्धा नक्की करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.